तर बघता बघता गणपती जायची आज वेळ आली. तर सकाळ संध्याकाळ दोन दिवस आरती, आवर्जून ध्यानाने आरती, चला रे बाबा आरती करायची. तर गणपती बाप्पा पुढल्या वर्षी लवकर या, पुढल्या वर्षी लवकर या, तुमची आम्ही आतुरतेने वाट बघतो. घरात इतकं भारी वातावरण तुमचं दहा दिवसाचं, आणि मंडळाच्या मध्ये गणपती बसतो त्यावेळेससुद्धा खूप आनंदाचं वातावरण होतं. मुलांच्या गेम्स वगैरे होतात आणि त्यांना पण आनंद घेता येतो. तर चला, तर म्हटलं आज गणपती बाप्पा जाणार आहेत, तर त्यांच्यासाठी त्यांच्या आवडतीचं मोदक केलेत मी, हो का, पण तळलेले आहेत, उकडलेले नाही आहेत. मस्तपैकी असे उक तळलेले मोदक आहे, कुरकुरीत असे केलेत, खुसखुशीत. तर चला म्हटलं गणपती बाप्पा आज आपल्या सगळ्यांचा निरोप घेणार आहे. आणि जरी आमच्याकडनं काही चुकलं असेल दहा दिवसात तुझी सेवा करताना गणपती बाप्पा, तर खरंच तुम्ही मनापासून आम्हाला क्षमा करा आणि पुढल्या वर्षी तुम्ही नक्की या, लवकर या. तर चला असाच व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. नंतर आता आरती वगैरे करायची, कारण सकाळी झाली, आता पुन्हा जाताना पण एकदा आरती करायची. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया आणि पुढल्या वर्षी लवकर या. असा आमचा गणपती बाप्पा आहे, बघू शकता. तर तुम्ही पण दर्शन घ्या. कोणाच्या घरी दीडच दिवस असतो, तर आम्हाला आमच्या घरी दहा दिवसाच असतो, त्यामुळे आम्हाला दहा दिवस त्याची सेवा करायला भेटती. आणि गौरी गणपतीचे दिवस कसे निघून जातात, त्यांची त्यांचा आवरावरी हे करूस तर ती असे दिवस गेले आणि चालले मग. तर पुन्हा एकदा गणपती बाप्पा मोरया आणि मंगलमूर्ती मोरया आणि पुढल्या वर्षी लवकर या. तर खरंच आमच्या मुलांनी इतकं छान डेकोरेशन केलं केलं की गणपती बाप्पा आहे आपल्या घरी, आणि त्यांना पण नाद लागतो ना की बघा आपल्या घरी गणपती बाप्पा हे करायचं ते करायचं, सजावट सजावट करायची. तर गणपतीचे दिवस कायम आपल्या लक्षात राहतात की गेल्या वर्षी आम्ही हे केलं तर पुढल्या वर्षी अशी असं करणार आहे. तर गणपती बाप्पा नक्की या. तर चला नंतर आता आम्ही आरती वगैरे करतो. तर मोदक तर झाल्यातच, तर या खायला तुम्ही पण मोदक, आरती झाल्यावर सगळ्याला मोदक भेटणार आहेत. <laughs> तर चला मी असं फोटो काढते एक.